नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर अ, मुंबई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत आणि भावात काय नवीन बदल सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो. असं करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पन्नास नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी तीनशे पन्नास नग, तर उन्हाळ्यासाठी आज आवक नाही. तर कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर सहा हजार क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त सतराशे ब्याण्णव, सरासरी सोळाशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे lasalgaon बाजार समितीमध्ये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaonची उपबाजार समिती विंचूर मार मार्केट यार्डामध्ये लाल कांद्यासाठी बारा हजार पाचशे क्विंटलची आवक दाखल झाली, साडेबारा हजार क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. तर त्याला बाजारभाव कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार सोळा आणि सरासरी सतराशे पन्नास रुपयापर्यंत आज रोजी lasalgaon बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस कांदा गाड्यांची आवक बघितली तर दोनशे सत्तर कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत प्रचंड अशी मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. मात्र भावात काय नवीन बदल होतो आपण बघण्याजोगा असणार आहे ना. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मुंबई या ठिकाणचे सुद्धा बाजारभाव अठराशे एकोणीसशे ते दोन हजार रुपयापर्यंत चालू आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांनो, सोलापूर या, या ठिकाणचे जे काही लाईव्ह अपडेट आहे, आपला व्हिडिओ जास्तच मोठा होत असल्या कारणानं यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर बाजार समितीचे लाईव्ह अपडेट जाणून घेणार आहोत. आणि जे काही Nashik जिल्ह्यातील बाजार समिती पिंपळगाव बसवंत देवळा सटाणा मनमाड चांदूर संपूर्ण लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. तर तत्पूर्वी धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत दिला व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजारावरचे अपडेट होतोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. तर भेटूया पुढील अशा माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करायला विसरू नका. धन्यवाद.